चीन या विषयावरती असलेले तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत कोंडापल्ली यांनी एक नवीन लेख पब्लिश केला आणि त्यात त्यांनी म्हटलं की चीनने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला खूप मदत केली होती आणि त्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटलं. याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की चीन हा भारताचा नंबर एकचा शत्रू आहे आणि चीन विविध प्रकारे पाकिस्तानला मदत करतो. आपण जर ऑपरेशन सिंदूरविषयी बोलायचं असेल तर आपल्याला माहिती पाहिजे की चीनने जे दहशतवादी आले होते पहलगाममध्ये, त्यांच्याकडे हुआवेई या चायनीज कंपनीचे सॅटेलाईट फोन होते आणि त्याचं एन्क्रिप्शन जे होतं ते चायनीज होतं. तर त्याच्यामुळे हल्ला झाल्यानंतर ज्यावेळेला नॅशनल इन्व्हेस्टिगेशनची टीम तिथे आली, त्यांना त्यांचं एन्क्रिप्शन तोडता आलं नाही, त्यांना त्यांची माहिती काढता आली नाही आणि आपल्याला खूप वेळ लागला शोधण्याकरता की ते नेमके दहशतवादी कोणाशी बोलत होते, काय बोलत होते, कधी बोलत होते वगैरे. याच्याशिवाय या दहशतवाद्यांनी चीनी मॅप्स वापरले होते. म्हणजे आपण ज जनरली गुगलचा मॅप वापरतो आणि मग इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजना चेक करता येतं की आपण कुठून आलो, कसे गेलो वगैरे. परंतु हा चीनी मॅप बाहेर अवेलेबल नसल्यामुळे त्या त्यांचं त्यांचं लोकेशन शोधणं हे आपल्याला अत्यंत डिफिकल्ट झालं. एवढंच नव्हे तर त्यांनी कम्युनिकेशन करता जी मिटिओर सिस्टीम वापरली तीसुद्धा चीनी बनावटीची होती. एवढंच नाही तर नंतर युद्धामध्ये चीनने पाकिस्तानला प्रचंड मदत केली. चीनचे जवळजवळ शंभर ते दीडशे सॅटेलाईट आहेत की जे जगावरती लक्ष ठेवून असतात. तर त्यांनी या सॅटेलाईटचा जो फोकस होता तो बदली केला आणि त्यांचं सगळं लक्ष हे भारतावरती होतं, भारताच्या रणभूमीवरती होतं. तर ज्याच्यामुळे आपली विमानं कुठल्या विमानतळावरती आहेत, आपली क्षेपणास्त्र कुठे आहेत, आपल्या मोठ्या तोफा कुठे आहेत, अशा प्रकारची सगळी माहिती जी आहे ती चीन पाकिस्तानला पुरवत होता आणि यामुळे पाकिस्तानला भारताविरुद्ध लढण्यामध्ये मोठी मदत होत होती. एवढंच नव्हे तर पाकिस्तानकडे दारुगोळा अत्यंत कमी होता, कारण त्यांनी त्यांचा दारुगोळा जो आहे तो युक्रेनला विकला होता अमेरिकेच्या म्हणण्याप्रमाणे, तर तो दारुगोळा चीननी पुरवला. याच्याशिवाय पन्नास टक्केसुद्धा जी शस्त्र चीननी दिली होती ती ऑनरोड नव्हती, खास तर जे एफ सेवन्टीन विमानं वगैरे. तर चीननी त्यांना युद्धकाळामध्ये प्रचंड मदत करून त्यांची जी शस्त्र काम करत नव्हती ती त्या शस्त्रांना सर्व्हिसेबल करण्याकरता फार मोठी मदत केली. एवढंच नव्हे तर चीनने सायबर युद्धामध्ये पाकिस्तानला प्रचंड मदत केली आणि चीनचे जे म्हणजे त्यांचे जे तज्ज्ञ होते भारतावरती त्यांनी लाखो सायबर हल्ले रोज केले, परंतु भारताच्या डिफेन्सिव्ह सिस्टीमनी ते सगळे हल्ले परतवून लावले. एवढंच नव्हे तर जी त्यांची अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती त्यातसुद्धा चीनचा मोठा वाटा होता, परंतु आपल्याला ती सिस्टीम तोडण्यामध्ये यश मिळालं. म्हणजे थोडक्यातच चीनने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूर व्हायच्या आधी प्रचंड मदत केली होती, शस्त्राची, ॲम्युनिशनची, तंत्रज्ञानाची. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना सुद्धा चीन त्यांना प्रचंड मदत करत होतं की आपली शस्त्र कुठे, विमानं कुठे, मोठी फॉर्मेशन्स वगैरे जी आहेत ती कुठे. आणि ऑपरेशन सिंदूर संपल्यानंतरसुद्धा चीनने जे नुकसान झालं पाकिस्तानचं ते भरून देण्यामध्ये मदत केलेली आहे. तर याच्यामुळे चीनने पाकिस्तानला मदत केली याच्याविषयी कोणाच्याही मनात शंका नको आणि याचा बदला आणि चीन हा आपला शत्रू आहे याच्याविषयीसुद्धा कोणाच्या मनात शंका नको. परंतु आता डोनाल्ड ट्रम्प यांनी जे भारताविरुद्ध जे टॅरिफ वॉर सुरू केलेलं आहे तर त्याच्यामुळे जवळजवळ पा पन्नास ते पासष्ट अब्ज डॉलर्सचं सामान जे पहिले अमेरिका खरेदी करत होता ते आता ख खरेदी करणार नाही, कारण टॅरिफ लागला, भाव वाढला की किंमत वाढेल आणि अर्थात अमेरिकेचे ग्राहक ते विकत घेणार नाहीत. तर म्हणून नाईलाजाने भारताला चीनशी मैत्री करावी लागली आणि काही प्रमाणामध्ये आता चीन भारताकडनं सामान विकत घेणार आहे. परंतु हे एवढं नक्की की राजकारणामध्ये कोणीही कायमचे शत्रू किंवा मित्र नसतात.